आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
शिक्षा तर नक्कीच झाली पाहिजे, सर्वांबरोबर मी पण आहे, कारण लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापुढं घडू नये म्हणून कुणाला तरी चपराक मिळाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हा गुन्हा लवकर चालवला जाऊन आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा होण्यासाठी मी सर्व समाज बांधवांबरोबर या ठिकाणी नक्की आहे. दुसरा मुद्दा, अशा घटना एखाद्या गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी बर्बाद करणाऱ्या या घटना आहेत. या लहान बालकांचे आईवडील हे नोकरदार आहेत, आपला उपजीविका या ठिकाणी हातावर पोट आहे. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून तातडीनं कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनचा अहवाल लगेच दाखल व्हावा म्हणून आत्ताच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी बोलून तातडीनं या कुटुंबाला मदत होण्यासाठी सुद्धा मी या कुटुंबाबरोबर निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, प्रयत्न म्हणण्यापेक्षा मिळवून देणार आहे. आणि तिसरा मुद्दा, खऱ्या अर्थानं अशा ज्या घटना आपल्या तालुक्यामध्ये शेजारी भोसरीला आता एक घटना घडली, अजूनही एक 2-3 घटना घडल्या, अशा प्रकारच्या घटना का घडतात याचं पालमुळं शोधण्याचं काम पोलीस प्रशासनानं यापुढं करावं. अशा पद्धतीनं अवैध मार्गानं काही गोष्टी जर आपल्या भागात चालू असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी मुळापासून उपटून टाकण्याचं काम यंत्रणेनं करावं अशा विचाराचा मी या ठिकाणी आहे. आणि त्या माध्यमातून त्या आरोपीला फाशीची शिक्षा होण्यासाठीच आपण प्रयत्न करणार आहोत. आज या ठिकाणी मी जरी 1-1.5 तास उशिरा आलो असलो तरी माझा संपर्क त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ आणि आपल्या पोलीस यंत्रणेशी चालू होता. या ठिकाणी आल्याच्या नंतरही त्यांच्याशी आता संपूर्ण माहिती आणि सूचना दिलेल्या गेलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा या गोष्टीत कोणतीच कमी ठेवणार नाही, कारण शासकीय नियमावलीनुसार त्यांना सर्व कलमं लावून हा गुन्हा पुढं या ठिकाणी चालवायचा असतो. त्यामुळं सगळ्या बाजूनी आपण या ठिकाणी या प्रक्रियेला मदत करू असं या ठिकाणी आश्वासित करतो. घडलेली घटना ही निर्दयी, निर्घृण आणि आपल्या सर्वांना न शोभणारी या ठिकाणी आहे. त्यामुळं आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी या मताशी मी सहमत आहे.